पोहा खायला.
कसल्या कामामध्ये
काय मला ते.
फोन लावला, फोन लावला, कसं जायचं?
मग काय झालं?
त्या सर, उद्या शेवटचा दिवस आहे नांदेडचा.
आपल्या शेताकडे आखाड्याला.
काय केलं सर आखाड्याला?
आखाड्याला.
अरे, चहा बरोबर नाही.
हॅलो, आपण जे जे लाईव्ह आहात त्यांनी लवकरात लवकर लिंक शेअर करावी.
सत्कार झाला, उचलून जाते म्हणजे.
काय झालं? कुठे त्याला काय? आज जो आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने अतिशय दुःखद अशी घटना म्हणजे GR रद्द केला. बरं, तयार आहे मी. तर या GRचं आपल्याला होळी करावी लागणार आहे. एक नाही, दोन नाही, तब्बल महाराष्ट्रातील संस्थांमध्ये 17,000 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती असा एक GR काढून डायरेक्ट थांबवणं कितपत योग्य आहे? त्यासाठी सर्वांनी विचारविनिमय करून याच्यावर आवाज निर्माण उठवावा लागणार आहे. कारण 17,000 महाराष्ट्रातील विद्यार्थी या ठिकाणी सेटल झाले असते, त्यांना जॉब भेटले असते. मात्र शालेय शिक्षण विभागाने असा GR कशासाठी काढला असावा, याचे कारणं मला वाटतात की परीक्षा परिषद आणि शिक्षण आयुक्त कार्यालय यांनी ज्या पद्धतीने शिक्षकांची भरती पोर्टलवर होत होती, त्याच पद्धतीनं शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सुद्धा भरती घेण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या सर्व जागा पोर्टलवर देण्यासाठी त्यांनी विनंती केली होती. मात्र शालेय शिक्षण मंत्र्यांनी या शालेय शिक्षण विभागाला कशासाठी आदेश दिले? संस्थाचालकाकडून किती पैसा यांच्याकडे आला?
किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आणि हा GR रद्द झाला, या संदर्भात चर्चा होणं गरजेचं आहे. लवकरात लवकर आपण महाराष्ट्रभर एकवटून पाठपुरावा केल्याशिवाय या 17,000 जागा आपल्या पदरात पडणार नाहीत. त्यासाठी सर्वांनी महाराष्ट्रभर रान पेटवण्याची गरज आपल्याला भासत आहे आणि या जागा मिळवायच्या असतील तर आता घरी बसून चालणार नाही, कारण एकीकडं टेटची परीक्षा घेतली आणि म्हणजे त्या टेटच्या परीक्षेमध्ये शिक्षकांची पदं नाही, फक्त परीक्षा घेऊन आपल्याला शान ठेवण्याचं काम केलं आणि दुसऱ्या दिशेला 17,000 ज्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदं होती तो GR रद्द करून टाकला. आणि आपण असंच जर घरी बसलो तर निश्चितच येत्या काळामध्ये या 17,000 जागा संस्थाचालक मनमानी पद्धतीनं भरतील किंवा गव्हर्मेंट लाडका भाऊ योजनेतून प्रशिक्षणार्थ्यांकडे जर ही पदं दिली तर मग नोकऱ्या ह्या ठिकाणच्या संपून जाणार आहेत. त्यासाठी सर्वांनी एकजुटीनं पुढे येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीनं कामाला लागणं फार महत्त्वाचं आहे. तर मला म्हणायचं आहे की महाराष्ट्रातील सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोठा ऑप्शन आहे. कुठल्याच विभागात एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा नाहीत. ज्यांची टायपिंग झाली, ज्यांच्याकडं पदवी आहे त्यांच्यासाठी कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक अशा पदांच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जागा आलेल्या तोंडाशी आलेला घास काढून नेण्याचं कारण म्हणजे ह्या ठिकाणी होऊ घातलेला भ्रष्टाचार आहे. आणि याला जर खतपाणी घालायचं असेल आणि मांजरासारखं जर बघत बसायचं असेल, बलवंत शिंदे सर जाऊन करतील एकटे, आपण फक्त तयारी करत बसावं लागेल. तर खुशाल तुम्ही तयारी करत बसा, या जागा आता येणे शक्य नाही. जागा आणायच्या असतील तर तुम्हा आम्हाला सर्वांना जागा व्हावं लागणार आहे. तर आणि तरच या 17,000 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जागा आपल्या पदरात पडू शकतात, अन्यथा शिक्षण विभागाने जो GR काढला, जो आपल्या माती मारला, तो काय पाठीमागं घेणं शक्य नाही. त्यासाठी शक्यता एवढीच आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये तुम्हा आम्हाला रान पेटवावं लागणार आहे, आमदारांच्या भेटी घ्याव्या लागणार आहे. बरं, ह्याच आमदारांच्या शाळा आहेत. आता आपल्याला शिक्षण आयुक्त कार्यालय आणि दादाजी भुसे साहेब, मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे पाठपुरावा करावा लागणार आहे आणि त्यासुद्धा जागा कशा पोर्टलवर आणता येतील या दृष्टीनं आपल्याला पावलं उचलावी लागणार आहेत. यासाठी काम करणं गरजेचं आहे. आता मी बोलताना बऱ्याच जणाला हास्यास्पद नेतात, चहाच्या टपरीवर बसून दातं काढतात. मी अशा विद्यार्थ्यांना बालिश म्हणून समजतो, कारण ज्या ज्या वेळेला प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नाला वाचा फोडण्याची आपली सर्वांची एकजुटीनं वाचा फोडण्याची गरज असते. पण आज आपण केअर करत नाही, कुठल्याच गोष्टीला आपण सिरियस घेत नाही आणि ज्यावेळेस सगळं डोक्याच्या वरून पाणी निघून जाते तेव्हा कुठंतरी मग आरडाओरड करतो, व्हा तुम्ही, आम्ही मागे आहोत, तुम्ही पुढं व्हा, काहीतरी करा, काहीतरी केलं पाहिजे. आणि त्यावेळेला वेळ निघून गेलेली असते, हातात काहीच नसते. त्यासाठी सर्वांना मी या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो, जे कोणी लाईव्हला आहेत त्या सर्वांना विनंती आहे की आपण लाईक करा आणि जास्तीत जास्त ग्रुपला शेअर करा, कारण विषय हा गंभीर आहे. 17,000 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा विषय आहे आणि याच्यावर सिरियसली चर्चा होणं गरजेचं आहे. म्हणून मी कुठंतरी आवाज निर्माण झाला पाहिजे, आपली दबाव गटाची भूमिका महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचली पाहिजे, आपल्या भावना पोहोचल्या पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्वजण एकवटलो पाहिजे. आवाज येतोय का? आवाज येतोय का? कळवा सर्वांनी, कमेंट्समध्ये कळवा, आवाज येतोय का? आवाज येतोय का? जे कोणी लाईव्हला आहेत त्यांना विनंती आहे की एक मेसेज करा, आवाज क्लिअर येतो का? हॅलो, आवाज क्लिअर येतो का?
आवाज येतोय का? लाईव्हला असणाऱ्या बांधवांना विनंती आहे की आवाज येतोय का कळवा. हां, त्यासाठी म्हणतो की आपण सर्वांनी दबाव गटाची भूमिका निर्माण करणं गरजेचं आहे. या जागा आपल्या हातच्या निघून चालल्यात. 17,000 कुटुंब आज महाराष्ट्रातले सुखी झाले असते, मात्र 17,000 जागा आपल्या या पळवण्याचं महापाप गव्हर्मेंट करत आहे, आपल्या डोळ्या देखत करत आहे. मग याच्यासाठी आपण काय करतो? राज्यघटना शिकली, सर्व काही शिकून जर घरात बसून असाल आणि आपण काहीच करत नसाल, या गव्हर्मेंटने जे आपल्या माती मारले त्याला देवाचा कोप समजून घरात जर बसलो तर निश्चित हे शासन आपल्याला जगू देणार नाही. कारण शिक्षक भरतीतसुद्धा जाग्यांची हेच अवस्था आहे. जागा निर्माण होणार नाहीत, एक वर्ष भरती होणार नाही, संच मान्यता नाही, फक्त भरती घेऊन परीक्षा घेऊन मोकळं करण्याचं काम महाराष्ट्र गव्हर्मेंटने केलेलं आहे. आणि आता आपल्याला सज्ज राहावं लागणार आहे शिक्षक भरतीच्या सुद्धा महाराष्ट्रातल्या पदं काढण्यासाठी आणि संच मान्यता धोरण रद्द करून महाराष्ट्रातल्या 20 ते 25 हजार शिक्षकांची भरती कशी करायला महाराष्ट्र गव्हर्मेंटला लावता येईल आणि तेवढी पदं भरू शकतात. मिनिमम 25,000 शिक्षकांची पदं आत्ता महाराष्ट्र शासनाला भरावी लागतात. मात्र हे संच मान्यता धोरण फार जाचक आहे आणि त्यासोबतच आज शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा GR जो भरती होती ते रद्द करून महाराष्ट्र गव्हर्मेंटनी आपल्याला मोठा धक्का दिलेला आहे. त्यासाठी सर्वांनी सजग राहणं आणि ह्या शासनाच्या विरोधात सर्वांनी एक मोहीम राबवणं फार उचित ठरतं. त्याशिवाय आपली भरती होणं शक्य नाही. मी सांगतो, 100-500 जाग्यामुळं भरती होणं शक्य नाही. 100-500 जागा MPSCकडे आल्या म्हणजे महाराष्ट्रातली सर्व बेरोजगारी कमी होणं शक्य नाही. महाराष्ट्रात भरपूर मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, 3 ते 4 लाख विद्यार्थी आज भरतीची तयारी करतात. या 17,000 जर पदं भरली असती महाराष्ट्र गव्हर्मेंटने तर फार मोठा दिलासा विद्यार्थ्यांना भेटला असता, फार मोठी बेकारी कमी होण्यास हातभार लागला असता आणि या ठिकाणी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला असता.
या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सर्व भरती प्रक्रिया पोर्टलवर नेण्यासाठी आपण प्रयत्न करत होतो. मात्र संस्थाचालक सध्या यशस्वी झालेत का शासन झाले याच्यात अजूनही संभ्रम आहे. या 17,000 जागा का भरल्या जाऊ शकत नाही? मागच्या 10 वर्षापासून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती नाही. या 17,000 पदांचा GR रद्द करणं, ही भरती प्रक्रिया थांबवणं कितपत योग्य आहे आणि कितपत आपल्यालाही गोड वाटते तिथपर्यंत चलतच राहणार आहे. याच्यामध्ये 2-4 लोक पुढाकार घेऊन नुसतं मुंबई पुणे हिंडल्यानं हा GR active होत नाही, पुन्हा पदं भरली जाऊ शकत नाहीत. यासाठी तुमच्या आमच्या सर्वांची एकजूट होऊन कुठंतरी आपण लढा मोठा उभा केला तर हे 17,000 आणि शिक्षकांची 25,000 असे 40,000 शिक्षण विभागात पदे भरले जाऊ शकतात या 6 महिन्यामध्ये. मात्र तुम्हा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह व्हावं लागणार आहे. याच्यामध्ये मतभेद बाजूला सारून एकत्र येऊन तुम्ही आम्ही सर्वजण जर काम केलो तर जागा येऊ शकतात, अन्यथा तुमचं आमचं सर्वांचं एकच दुखणं होणार आहे. या जागा फक्त आपल्याला दाखवल्या आणि आपल्या तोंडचा घास आज ताटावर बसून उठिल्यासारखं GR शिक्षण विभागाने काढलेला आहे. या संदर्भात सर्वांनी नुसतं ऐकू नका, याच्यावर काय करता येईल. जेवढे जण लाईव्हला आहेत त्यांनी कमेंट्स करा, लिंक शेअर करा. जास्तीत जास्त आपल्यासोबत महाराष्ट्रातील विद्यार्थी वर्ग कसा जुटल्या जाईल आणि आपला दबाव शासनावर कसा निर्माण करता येईल या दृष्टीने पावलं उचलणं फार महत्त्वाचं आहे. मात्र याच्यामध्ये आज जर हसत बसल्या तर आपलं हास्य झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी बोलतो. जास्त बोलून सुज्ञास अधिक न लगे सांगणे, कारण तुम्हालाही जास्त सांगायची गरज नाही. सर्वजण सुज्ञ आहात, सुशिक्षित आहात, प्रत्येकांच्या डिग्र्या पीज्या झालेल्या आहेत.
हां, आजच GR रद्द झाला, तोच म्हणतो मी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती रद्द झालेली आहे. त्या संदर्भात आपण सर्वजण एक होणं, एकवटणं फार गरजेचं आहे. शासनाला 17,000 पदांची जर भरती झाली, 17,000 विद्यार्थ्यांचं या ठिकाणी जीवनमान सुधारू शकते, त्यांच्या जीवनात स्टॅबिलिटी येऊ शकते. त्यासाठी आपण महाराष्ट्रातील सर्वांनी या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीसाठी शासनाकडं पाठपुरावा केला पाहिजे, आयुक्त कार्यालयाकडं पाठपुरावा केला पाहिजे, शिक्षण मंत्र्याकडं पाठपुरावा केला पाहिजे, CMकडं पाठपुरावा केला पाहिजे, तरच कुठंतरी भरती होऊ शकते. अन्यथा तुम्ही घरी आम्ही घरी, फिरा इकडे दारोदारी म्हणायची वेळ आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो. सर्वांनी एकत्र येण्यासाठी मी पुन्हा आवाहन करतो आणि सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन पाठपुरावा करून या जागा आपल्या पदरात पाडून घ्याव्यात, त्यासाठी प्रयत्न सर्वांनी करावे. कारण हा विषय एका दोघाचा नाही आणि एका दोघाला झापावणाराही नाही. फार मोठ्या जागा आहेत आणि फार मोठ्या षडयंत्राने या जागा काढून घेण्याचं महापाप महाराष्ट्र गव्हर्मेंटने केलेलं आहे. त्यासाठी सर्वांनी उद्यापासून कामाला लागावं आणि या जागा लवकरात लवकर कशा भरल्या जातील यासाठी प्रयत्न करावे, एवढीच मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.